हे आहे धारूरचे घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प. या ठिकाणी धारूर शहरातील कचरा एकत्रित करून गाडीच्या सहाय्याने आणून या ठिकाणी संकलन केला जातो. याच परिसरामध्ये आपण पाहू शकता, या ठिकाणी श्रीरामाचे या ठिकाणी छोटेसे मंदिर आहे. त्याच्याच पाठीमागे या ठिकाणी ITI कॉलेजचे हॉस्टेल आणि त्यालाच लागून या ठिकाणी ITI college आहे. या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर नगर परिषदेच्या घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पातील जो कॅरीबॅग बॅग आहे, या ठिकाणी या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर पसरलेल्या आहेत आणि या संदर्भात नगर परिषदेला कळून देखील या ठिकाणी नगर परिषद या गंभीर बाबीकडे दुर्लक्ष करीत आहे. एकीकडे काल धारूर नगर परिषदेच्या वतीने वृक्ष लागवड करण्यात आली आणि एकीकडे आपण पाहत असाल की या ठिकाणी नैसर्गिक वातावरणामध्ये नैसर्गिक पद्धतीने या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वृक्ष या ठिकाणी आलेले आहेत. मात्र या वृक्षांना जसे आपण की हेल्मेट घालतो त्याप्रमाणे या वृक्षांना या कॅरी बॅगने ठगलेले आहे, या ठिकाणी वेढा घातलेला आहे आणि यामुळे या वृक्षाची हानी होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तसेच आपण पाहू शकता, या ठिकाणी घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पाचे कंपाऊंड आहे. या कंपाऊंड वॉलच्या बाहेर कशाप्रमाणे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कॅरीबॅग साचलेल्या आहेत, ही देखील गंभीर बाब आहे. या ठिकाणी काही प्रमाणात खड्डे असल्याने या ठिकाणी पाणी साचते आणि याचे पाणी या ठिकाणी येणारे जनावरे या ठिकाणी पितात. मात्र कॅरीबॅग साचल्याने या ठिकाणी हे पाणी पूर्णपणे दूषित झालेलं आहे आणि हे पाणी जनावराच्या पिण्यायोग्य राहिलेलं नाही आणि हे अतिशय गंभीर बाब आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, छोटे छोटे या ठिकाणी तलाव आहे, त्या ठिकाणी पाणी साचलेलं आहे. मात्र केवळ नगर परिषदेची ज्या घनकचरा प्रकल्पातील घाण आहे, या ठिकाणी घाण या ठिकाणी या छोट्या छोट्या तलावामध्ये येऊन पडल्याने या ठिकाणी हे पाणी दूषित होत आहे. परिणामी हे पाणी पिण्यायोग्य राहत नाही आहे आणि ही बाब अतिशय गंभीर आहे. त्याचप्रमाणे सकाळच्या सत्रामध्ये या ठिकाणी नागरिक या भागामध्ये फिरण्यासाठी येतात. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी पसरलेली आहे. तसेच आपण पाहू शकता, समोर कोर्ट आहे. या ठिकाणीही मोठ्या प्रमाणावर नागरिक येत असतात. तसेच आपण प्रकल्पाच्या पूर्व बाजूला बघितलं तर मुलींचं हॉस्टेल आहे, त्याच्यासमोर देखील एक हॉस्टेल आहे. हे सर्व या ठिकाणी असताना नगर परिषद या गंभीर बाबीकडे दुर्लक्ष करत आहे. हा रस्ता पाहू शकतो आपण. हा रस्ता अंबाचुंडी माताच्या मंदिराकडे जाणारा रस्ता आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर भक्त या रस्त्याने दर्शनासाठी येतात आणि या ठिकाणी अशा नागरिकांना या दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे. मात्र ही गंभीर बाब असताना नगर परिषद जाणीवपूर्वक दुर्लक्ष करते का, असा प्रश्न या अनुषंगाने उपस्थित होत आहे. तर नक्कीच आपण पाहू, अपेक्षा करूया की धारूर नगर परिषद हे याकडे गंभीर लक्ष देऊन हे स्वच्छता करील. धन्यवाद.